हॅलो.
तर मला धर्मा शेठचे बर्थडेचा एक गाणं रेकॉर्डिंग करायचा होता. तर असाच मी फसून फसून धर्मा शेठकडचे 20,000 रुपये घेतलं ना, त्याला बर्थडेचा गाणं करून द्यायचा होता ना. तर जरा कसा जुगाड काढून ना एक स्टुडिओत फोन मी केला, म्हणजे आता लावत आहो फोन. तर हॅलो, काय ग, गाणं रेकॉर्डिंग करत तसं फोन लागला ना?
हो, बरोबर. म्युझिक मास्टर जरा कामात आहे ना, तर मॅन फोन उचलला.
असा? तर गाणं रेकॉर्डिंग करून भेटेल काय? बर्थडेचा आहे गाणं.
हो का, चालेल ना. गाणं बोल, लिहून घेत आहे.
तर गाणं असं आहे, पण सुरुवातीला प्रिय असा काही लिहिला नाही तरी चालेल ना?
प्रिय? तर काय लव्ह लेटर लिहिलास काय गाणं लिहिलास?
<laughs> गाणाच लिहिलं आहे. तर चल, गाणं घे लिहून. धर्मा शेठला.
धर्मा शेठला.
वाढदिवसाच्या, वाढदिवसाच्या.
वाढदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा. खमो खमो.
हार्दिक शुभेच्छा. Come on come on.
Come on come on नाही, खमो खमो.
अरे पण खमो खमो कसं लिहू?
चालेल, पुढचा घे. एव्हरीबडी.
एव्हरीबडी.
हातात त्याची चांदीचा कडा, चांदीचा कडा.
हो, चालेल, पुढचा सांग.
एव्हरीबडी खमो खमो.
अरे खोमो खोमो नाही, कमन कमन असा राहते.
चालेल, पुढचा घे. धर्मा शेठची BMW.
हा, लिहिला.
धर्मा शेठचा मोठा बंगला.
हा, चालेल तर.
एव्हरीबडी खमो खमो.
हा, चालेल, लिहिला. पुढचा सांग.
चालेल. गाणं कसं लिहून घेतलास ते सांग एकदा.
धर्मा सेठला.
हा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
कमन कमन. हातात कडा.
हा.
सफेद शर्ट.
हा.
कमन कमन.
असं काले अख्खा अख्खा गाणं चुकवेला आहेस तू. हे कमोन कमोन नाही, खमो खमो असा सांगितलं होता. Thank you थोडासा आता.